नळदुर्गमधील lokmangal बँकेच्या पंचवीस लाखांच्या चोरीचा उलगडा झालेला आहे. कर्जबाजारी बँक मॅनेजरनं हा चोरीचा बनाव केला होता. Dharashiv पोलिसांनी चोवीस तासांमध्ये या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. मॅनेजर कैलास घाटेला अटक करण्यात आली आहे आणि संपूर्ण रक्कम देखील जप्त करण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन गेमिंगमुळे मॅनेजर कर्जबाजारी झालेला होता आणि याच कर्जबाजारीपणामुळे त्यानं हा चोरीचा बनाव केलेला होता.
त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून, त्यांच्यावर तपास करून, बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगचीही थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून, त्यांच्याकडून इंटरोगेट करून अशी आम्ही गुन्हा उघड केला.
Zee चोवीस तास.